संगमनेर शहरामध्ये आमदार श्री अमोल खताळ साहेब यांना भेटण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी साई श्रद्धा चौक संगमनेर येथे पूर्ण जिल्ह्यातून नागरिकांची खूप जास्त प्रमाणात गर्दी. हे सर्व सामान्य कुटुंबांमधून अमोल खताळे यांनी संगमनेरचा इतिहासच बदलून दाखवले. ना भूतो न भविष्य असा इतिहास संगमनेरमध्ये अमोल खताळ यांनी घडवला आहे. काँग्रेसचे दिग्गज नेते बाळासाहेब थोरात यांना पराजित केले आहे. 40 वर्षापासून जी सत्ता संगमनेरमध्ये चालत आली होती, जी काँग्रेसची परंपरा 40 वर्षापासून चालत आली होती, ती 40 दिवसामध्ये संपली आहे, असे सर्व नागरिकांचे म्हणणे आहे. आमदार श्री अमोल खताळ यांना शेरणी न्यूज परिवाराकडून पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. शेरणी न्यूज संगमनेर संपादिका कृष्ण अजित कुमार सारडा.
तर मित्रांनो, आमचे साहेब खूप मताधिक्यांनी निवडून आले आणि ते जे 40 वर्षात झालेलं नाही ते 5 वर्षात करून दाखवतील असा आम्हाला खूप विश्वास आहे. आणि आमच्या पठार भागात 40 वर्षात पिण्यासाठी सुद्धा काही ठिकाणी पाणी नाही, लाईट नाही, तर शेतीसाठी सुद्धा पाणी नाही. तर पठार भागात आमचे साहेब पाणी आणतील आम्हाला असा विश्वास आहे. आणि जे कामं जे रखडलेले ते गाव पातळीच्या कार्यकर्त्यांमुळं झालेले नाहीत, तर हे कामं होतील अशी आम्हाला खूप आशा आहे आणि साहेबांनी ते करावेत असा आम्हाला विश्वास आहे. तर धन्यवाद.
तर मी संतोष गायकवाड सायखिंडीहून आलेलो आहे. गेले 40 वर्ष आमच्या गावामध्ये पाण्याचा प्रश्न प्रलंबित आहे. आम्ही खूप प्रयत्न केले, परंतु सायखिंडी हे पाण्यापासून वंचित ठेवण्याचंच काम मागील 40 वर्षाच्या आमदारांनी केलेलं आहे. आणि आम्हाला आता यावेळेस आम्ही सर्व सर्व युवकांनी एक निर्णय घेतला आणि गावातून तालुक्यातून परिवर्तन करण्याचा जो निश्चय केला होता तो आज पूर्णत्वास गेलेला आहे. आणि आता नवनिर्वाचित आमदारांनी आम्हाला एक आश्वासन दिलं आहे, सायखिंडी गावामध्ये भरपूर असं पाण्याचा स्रोत उपलब्ध करून देऊ. यामुळे आम्ही सर्वजण अतिशय खुश आहोत आणि साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी इथं आलेलो आहोत. धन्यवाद.
मी सुयोग गुंजाळ, गुंजावडीचा आहे. प्रथमतः आमचे मित्र, आमचे प्रेरणास्थान, युवकांचे आधारस्तंभ अमोल भाऊ खताळ पाटील यांची विधानसभेच्या सदस्यपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं मनपूर्वक युवकांच्या वतीने व गुंजवडी गावाच्या वतीने अभिनंदन करण्यात येत आहे. सर्वात प्रथम म्हणजे या स्थानिक बोलण्याचा विषय असा आहे का इथं पहिलं आता इथून पुढे रामराज्य चालू झालं, याच्या आधी रामराज्य नव्हतं.
युवकांना काही नोकऱ्या नाही, पाण्याचे प्रश्न आणि महत्त्वाचं म्हणजे मुख्य वितरणाला एवढं जाण्यासाठी चिठ्ठ्या लागत नाही, एवढ्या चिठ्ठ्या इथं सुदर्शन किंवा यशोधन राहायच्या आणि स्थानिक कार्यकर्ते त्यांचे एवढे माजलेले होते का ते दमदाची हुकुमशाही पद्धत चालू होती. त्याच्यामुळं त्याचा बिमोट हे अमोल खताळ पाटील यांच्या माध्यमातून म्हणजे रामाने जसा धनुष्य सोडला, रावण दहन झाला, तसा आज 2024ला हा रावण दहन झालेला आहे अमोल खताळ यांच्या माध्यमातून. एवढंच सांगतो आणि अमोल खताळ यांना भावी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. अमोल.
सामान्य नागरिक माणूस म्हणजे आपलं आमदार झालेला आहे आमच्या सर्व कामांसाठी. शरद, तुम्हीच बोला, तुम्हाला बोला.
सर्वप्रथम आदरणीय आमदार साहेबांचे मनापासून स्वागत. सांगायचं म्हणजे एकच काही एक वैशिष्ट्य म्हणजे हा तडफदार आमदार आणि तरुणांचा आमदार आहे. आणि आमदार साहेबांनी आतापर्यंत जे कामं केले म्हणजे फार झिरो कामं केलेले बाळासाहेब थोरातांनी. आणि यांनी आमदार अमोल भाऊ जसे उभे राहिले तसे आमचे कार्यकर्ते म्हणजे एकदम धडाडीनं त्यांच्या मागे उभे राहिले. आणि सर्वप्रथम बजरंग दलाचे मी जे म्हणजे काय बोला वाटत नाही, पण एकदम आभार मानतो आणि लाडक्या बहिणीचे पण आभार मानतो. आमदार थोरात साहेबांच्या यांनी विजय पराजय केला त्याबद्दल त्यांचे पण आभार मानतो. अमोल भाऊंनी जे काम केलं पठार भागात ते अतिशय चांगलं केलं. आणि चिठ्ठ्यांचं म्हणजे अमोल भाऊ का यायला हे खुले आम्ही इथून पुढं भीक जनतेला, मग आपल्या पठार भागच्या जनतेला पण आणि खाल्ल्या भागच्या आम्हाला चिठ्ठ्यांची गरज नाही. नाहीतर थोरात साहेबांकडे जायचं म्हणलं का जा यशोधनला, यशोधनवरून गेलं का जा इकडं गावात गेलं का गावात 4-5 बोके राहायचे ते थोरात साहेबांचे, ते पण आहे ना त्यांचं म्हणजे सांगायचं म्हणजे ते बोक्यांचं त्यांचा फोन बोक्यांना गेला का बोके म्हणायचे का जायचं नाही. आमच्या लय कामं अडले होते पण आम्ही अमोल भाऊ ते कामं करून घेणार आहे. आणि अमोल भाऊंनी आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की अमोल भाऊनी गोरगरिबांच्या जनतेपर्यंत जाऊन ते कामं करावे, पठार भागचा पाणी प्रश्न असेल तो सोडावा, हीच अमोल भाऊंना माझी एक शुभेच्छा देतो.